या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण सविस्तर बातमी पाहत आपण येवल्यातील पारेगाव येथून. येवला तालुक्यातील पारेगाव येथे अवकाशातून हवामान मापक यंत्र पडल्यानं शेतकऱ्यांमध्ये एकच घबराटीचं वातावरण पसरलं होतं. दरम्यान या ठिकाणी अनेक अफवा उठल्या, मात्र प्रत्यक्षात हे हवामान यंत्र असल्याचं निदर्शनास आल्यानं शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. या प्रसंगी पोलीस व प्रशासन घटनास्थळी दाखल होऊन हे यंत्र ताब्यात घेण्यात आलं. येवला तालुक्यातील पारेगाव येथे तुळशीराम पाठे यांच्या शेतामध्ये एक अनोखी घटना घडली. आकाशातून एक हवामान मापक यंत्र कोसळल्यानं गावकऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली. शेतात अचानक मोठा आवाज होत एखादी वस्तू पडल्यानं पाहून शेतकरी घाबरले. त्यांनी तात्काळ गावातील ही माहिती प्रशासनाला दिली. यावेळी पोलीस व प्रशासनाने घटनास्थळी दाखल होऊन या यंत्राची पाहणी केली. मात्र हे यंत्र हवामानमापक यंत्र असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. हे नेमकं यंत्र उपकरण कुठून आलं, कोणाचं आहे याबद्दल अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नाही. या संदर्भात पोलीस पुढील तपास करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
पारेगाव आज मौजे पारेगाव शिवारातील तुळशीराम पाटे यांच्या शेतामध्ये आकाशातून काहीतरी वस्तू पडल्याचे माहिती मिळाली. तर गावातील लोकांचा एकच गडबड झाली की काय पडलंय, काय पडलंय. तर तहसील कार्यालय येवला यांच्या तहसीलदार यांच्या निर्देशानुसार आम्ही पोलीस समक्ष भेट दिली असता सदरची ही वस्तू दुसरे तिसरे काही नसून प्राथमिक दर्शनी ते हवामान मापक यंत्र दिसल्याचे दिसून येते. तरी सदरचं हे यंत्र पुढील चौकशीसाठी पोलीस प्रशासनाच्या ताब्यात देण्यात आले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.